देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. प्रत्येक पक्ष प्रचाराचा धुराळा उडवतोय. मात्र या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये युवकांच्या प्रश्नाला कुठेच वाचा फोडण्यात येत नसल्याची खंत युवकांनी बोलून दाखवली. yavatmal washim Lok Sabha मतदारसंघामध्ये मोठी बेरोजगारी असून कुठलेच मोठे उद्योग इथे नाहीयेत. जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढतीये. पदभरती ही केवळ कागदावरती राबवली जात असून अद्यापही निम्म्यापेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. सुशिक्षित बेरोजगारी वाढत चाललेली आहे. या संदर्भात युवकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश फाळके यांनी.
yavatmal मतदारसंघात जर पाहिलं तर युवकांचे मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आपल्यासोबत आहेत युवक वर्ग. मला एक सांग मित्रा, yavatmal मतदारसंघ जो आहे, yavatmal washim या मतदारसंघात युवकांचे प्रश्न म्हणून तुझ्यासमोर काय प्रश्न तू लोकप्रतिनिधींसमोर मांडणार?
मेन म्हणजे तर सर गुन्हेगारीच आहे. गुन्हेगारी अशी आहे की जवळपास मादक पदार्थ वगैरे खुलेआम भेटत आहे आणि हे सगळं होण्याचं कारण एकच आहे की बेरोजगारी पूर्ण वाढलेली आहे. तरी पण बेरोजगारांसाठी काही करत नाही आहे. तर तेच एक मेन गोष्ट आहे की बेरोजगारी जर खतम झाली तर गुन्हेगारी खतम होणार.
yavatmal जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा परिस्थितीत yavatmalला कृषी विद्यापीठ मंजूर झालं होतं, पण या सर्व राजकीय लोकांच्या उदासीनतेमुळे ते कृषी विद्यापीठ हे चंद्रपूरला पळवण्यात आलं. मग उरलं काय?
सर, बेरोजगारी इतकी वाढली आहे. आता yavatmal जिल्ह्यातलं जे शासकीय रुग्णालय आहे तिथे खूपशा अशा जागा आहे जे रिक्त आहे. तर तिथे म्हणजे एक पण अशी भरती झाली नाही आहे. त्याच्यात भरती व्हायला पाहिजे.
Maharashtra त सध्या 21,000 शिक्षकांची भरती निघाली होती, परंतु त्यापैकी फक्त 16,000 जागा हे भरण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी D.Ed. B.Ed. केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची ज्यांची जागा भरलेल्या गेली नाही त्यांना मग करून फायदा काय झालेला आहे? तरी उर्वरित जे जागा आहे ते लवकरात लवकर भरावी हे आमच्या सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे.
तर युवकांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, एवढीच अपेक्षा या युवक वर्गाकडून होत आहे. निलेश फाळके, ABP Majha, Yavatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.